महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या सनदी सेवा परीक्षेचा पहिला टप्पा म्हणजे पूर्व परीक्षा होय. पूर्वी राज्यसेवा पूर्व परीक्षा या नावानं ओळखल्या जाणाऱ्या या टप्प्यास 2022 मध्ये जाहीर केलेल्या बदलांनुसार महाराष्ट्र नागरी संयुक्त पूर्व परीक्षा असं नाव देण्यात आलं आहे. कारण राज्यसेवेबरोबरच तांत्रिक आणि विशेषीकृत पदांसाठी घेतल्या जाणाऱ्या परीक्षांसाठी सुद्धा आता एकच समान पूर्व परीक्षा असणार आहे. The unique प्रकाशनानं विद्यार्थ्यांची पूर्व परीक्षेच्या संदर्भ साहित्याची गरज लक्षात घेऊन सामान्य अध्ययनच्या पेपरसाठी संकलित संदर्भ पुस्तकाची निर्मिती केली आहे. यात सामान्य अध्ययनमधील इतिहास, भूगोल, पर्यावरण पारिस्थितिकी, राज्यव्यवस्था, अर्थव्यवस्था आणि सामान्य विज्ञान या प्रमुख विषयांचा समावेश केलेला आहे. प्रत्येक विषयाचा अभ्यासक्रम सुसंगत प्रकरणांमध्ये विभागून प्रकरणनिहाय सविस्तर लेखन आणि संकलन केलेलं आहे. आवश्यक तिथं तक्ते, आलेख, आकृत्या यांची मांडणी केली आहे. शिवाय त्या त्या विषयासंबंधी माहिती समाविष्ट करताना अलीकडे घडलेल्या चालू घडामोडींचा आधार घेतलेला आहे. तसंच प्रत्येक विषयाच्या शेवटी 2013 ते 2022 या काळातील पूर्व परीक्षेत विचारले गेलेले प्रश्न आणि त्याची उत्तरे वन लाइनर स्वरूपात समाविष्ट केली आहे. त्यामुळे अभ्यासाचे मूल्यमापन आणि परीक्षाभिमुख तयारी हे दोन्ही साध्य करता येईल. हे पुस्तक सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त ठरेल. शिवाय ज्यांनी पाठ्यपुस्तके, संदर्भ पुस्तके, वर्तमानपत्रे, मासिके यांमधून दीर्घकाळ तयारी केली आहे त्यांच्यासाठी परीक्षेच्या आधी शेवटच्या 2 महिन्यातील उजळणीसाठी हे पुस्तक नितांत उपयुक्त ठरेल. तसंच ज्यांना विविध कारणांमुळे पूर्व परीक्षेच्या तयारीसाठी पुरेसा वेळ देता आला नाही आणि जे विद्यार्थी प्रथमच पूर्व परीक्षेची तयारी सुरू करत आहेत त्यांच्यासाठी हे पुस्तक म्हणजे प्रमुख संदर्भ स्रोत ठरेल. हे पुस्तक खरेदी करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील नंबरवर संपर्क करा किंवा the unique अकॅडमीच्या पुण्यातील बुकशॉपला भेट द्या.